जय लहुजी. काल परवा या 2 दिवसाखाली लातूरमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आपल्या सर्वांना माहीत आहे. अनुष्का पाटोळे या 12 वर्षाची चिमुरडी, जी की इयत्ता 7वीमध्ये जवाहर नवोदय विद्यालयामध्ये ती शिक्षण घेत होती, त्या ठिकाणी तिचा मृतदेह आढळला आणि त्या मृतदेहाचा PM report आल्यानंतर तिच्या शरीरावरती पूर्ण मारहाणीचे व्रण आढळलेले आहेत. तिला मारहाण करून नंतर तिचा मृत्यू झाल्यावर आत्महत्या दाखवण्यासाठी खाटावर टॉवेलनी फाशी आत्महत्या घेतली अशा पद्धतीचा बनाव या ठिकाणी तिथल्या शालेय प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळं तिथल्या शालेय प्रशासनावरती खुनाचा गुन्हा दाखल करावा, तसेच या नवोदय जे आहे त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब हे जे प्रमुख आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी केस दाखल करायला अत्यंत दिरंगाई केलेली आहे. त्यामुळे त्यांनी केलेली दुर्लक्ष याच्यामुळंच खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्व वातावरण झालेलं आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी आणि संबंधित त्या ठिकाणचे जे शालेय शिक्षक असतील, कर्मचारी असतील त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा. या अनुषंगानं आज कळंब पोलीस ठाणे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या 12 तारखेला सोमवारी दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आम्ही रास्ता रोको आंदोलन करून संबंध घटनेचा निषेध व्यक्त करणार आहोत. या बातमीच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की कळंब तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. जय लहुजी.